माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर शंकराचे गाणे. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. पहिला नवस केला मी भारी, पहिला नवस केला मी भारी. जटावरती चंद्रकोर भारी, जटावरती चंद्रकोर तारी. तरी गळ्यामध्ये सर्प फुसफुस करी, गळ्यामध्ये सर्प फुसफुस करी रे शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी. शंकराची पार्वती उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. दुसरा नवस केला मी घरी, दुसरा नवस केला मी घरी. कपाळी त्याच्या भस्म भरी, कपाळी त्याच्या भस्म भरी. माथ्यावर तिसरा डोळा भारी, माथ्यावर तिसरा डोळा भारी रे शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी. शंकराची पार्वती उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे रे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. तिसरा नवस केला मी भारी, तिसरा नवस केला मी भारी. हातावरी भस्म फाशी, हातावरी भस्म फाशी. रुद्राक्षमाळा गळ्या दंडावरी, रुद्राक्षमाळा दंडावरी. संताप तो करी लवकरी, संताप तो करी लवकरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे रे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौथा नवस केला मी भारी, चौथा नवस केला मी भारी.
उजव्या हातात त्रिशूळ भारी, उजव्या हातात त्रिशूळ भारी, डाव्या हाती डमरू डमडम करी, डाव्या हातात डमरू डमडम करी रे शंकरा. धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी शंकरा, धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी शंकरा. धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी शंकरा, धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. पाचवा नवस केला मी भारी, आणि पाचवा नवस केला मी भारी. कमरेला वाघाचं वस्त्र चमचम करी, कमरेला वाघाचं वस्त्र चमचम करी. पायामध्ये तोडा जोडा, पायामध्ये तोडा जोडा. बसणं त्याचं पर्वतावरी, बसणं त्याचं पर्वतावरी. हिंडणं त्याचं स्मशानभूमी, हिंडणं त्याचं स्मशानभूमी. शंकरा धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी शंकरा, धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी शंकरा. धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी शंकरा, धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी शंकरा, धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.